हॅलो हॅलो, दोन हजार चोवीसच्या तुमच्या सगळ्यांना स्पोर्ट्स कट्टाकडून खूप खूप शुभेच्छा. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं या नवीन वर्षाच्या पहिल्या weekly कट्टावरती. दोन हजार चोवीसमध्ये भारतीय खेळांसाठी, भारतीय खेळाच्या चाहत्यांसाठी काय काय वाढवून ठेवलं आहे या सगळ्याचा एक बेसिक आढावा घेण्यासाठीचा आजचा weekly katta आहे. माझ्यासोबत आहे amol karhadkar, क्रीडा पत्रकार, द हिंदू. अमोल, नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
तुलाही मॉन्टी आणि सर्व स्पोर्ट्स कट्टेकरींना सुद्धा.
येस, आणि दोन हजार चोवीसमध्ये आपण काय वाढवून ठेवलं हे बघणार आहोत. त्या दृष्टिकोनातून अमोल, आपण म्हणतो की जून दोन हजार चोवीसचा वर्ल्ड कप cricket चा सगळ्यात मोठा आहे, पण तू दोन हजार चोवीसकडे कुठल्या दृष्टिकोनातून बघतोस?
cricket बद्दल स्पेसिफिकली बोलायचं म्हणलं मॉन्टी तर दोन हजार चोवीस अत्यंत विचित्र वर्ष आहे. पहिला हाफ, पहिले सहा महिने हे फक्त टी ट्वेंटी cricket महत्वाचं राहणार आहे. येस,
हा, म्हणजे जे काय दोन हजार तीनचं खोडून चार करायचं तसं.
पण त्याच्यातही पाच टेस्ट मॅचेस आहेत इंग्लंड विरुद्ध की ज्या अत्यंत महत्वाच्या ठरू शकतात एकंदरीतच भारतीय cricket च्या पुढच्या दशकभरासाठी, वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपसाठी सुद्धा अर्थात. आणि सेकंड हाफ हा पूर्णपणे टेस्ट cricket वर फोकस्ड असणार आहे. त्याच्यामुळे या सगळ्या दृष्टीने येस, मला एक मान्य आहे की आपण सर्व क्रीडा फॅन्स आहोत आणि क्रीडा फॅन्ससाठी कुठलंही नवीन वर्ष आलं ना की हे सर्वात मोठं वर्ष आहे का, हा सर्वात मोठा प्रश्न असतो. आणि विशेषतः भारतीय cricket चा जो सातत्याने उंचावणारा आलेख आहे गेल्या दोन दशकभरात, ते म्हणणं काही फार अतिशयोक्ती ठरत नाही.
करेक्ट.
तर हे वर्ष महत्वाचं आहेच. ते I C सीचा जो एक बट्टा आहे तो धुतला जाणार का?
<laughs> एक हां,
दोन हजार तेवीस मध्ये एकमेव I C सीचं टायटल जिंकलं, पण ते महत्वाचं नाही. महिलांचा पहिला पहिला under nineteen world cup जिंकला, पण पुरुषांचा तोही सिनियर संघ दो म्हणजे यावेळेस त्यांना परत एक संधी आहे जून महिन्यात T twenty world cup.
yes, correct,
पण त्याच वेळेस अमेरिकेत अजून एक टुर्नामेंट आहे. आणि मी फक्त आत्ता भारतीय विशेषतः cricket बद्दल बोलतोय.
येस,
त्याच्यानंतरच्या महिन्याभरात पॅरिस Olympics होणार आहेत. अंजली भागवतांनी तुम्हाला सांगितलंच आहे भारताकडून काय अपेक्षा करायला पाहिजे.
बरोबर आहे. काय खरं आहे.
पण एकंदरीत जनरल अत्यंत नॅशनलिस्ट नसलेल्या अशा cricket फॅन्ससाठी किंवा क्रीडा फॅन्ससाठी दोन हजार चोवीस मध्ये काय काय वाढून वाढून ठेवलंय?
हम्म. म्हणजे तू मेन्स टीमचं म्हटलास, पण हे विसरून चालणार नाही की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये अजून तारखा नक्की व्हायच्यात. विमेन्सचा T twenty world cup आहे, म्हणजे एक कुठलं तरी I C C title जिंकायची संधी आहेच आहे. पण अर्थात दोन हजार चोवीस हे वर्ष पॅरिस Olympics चं वर्ष म्हणून ओळखलं जातं आहे. त्याची तयारी सुरू झालेली आहे. म्हणजे पॅरिसियन्स पॅरिसियन्सची तयारी नाही आहे, त्यांच्या मेयरनी सांगून टाकलेलं आहे की बाबा आमची ट्रान्सपोर्ट सिस्टीम काय रेडी होत नसते, तुम्ही तुमचं बघा कसं पोचायचं. पण सव्वीस जुलै ते अकरा ऑगस्ट युरोपियन समर, किंवा इन जनरल समर Olympics ते सगळ्यात मोठा इव्हेंट वर्षाचा जो होणार आहे. असं वाटू शकतं की अरे मागचं Olympics आत्ताच झालं होतं, अर्थात दोन हजार वीसचं Olympics पुढे गेलं होतं त्यामुळे, पण दोन हजार चोवीस Olympics मध्ये भारताकडून काय अपेक्षा कराव्या याच्यात तू जे म्हटलास तो अंजली भागवत जी भारताची अग्रगण्य शूटर होती एकेकाळी, तिने दोन हजार तेवीसचा जो आपला रिव्ह्यू आहे sports कट्टाच्या त्याच्यात सांगितलं आहे. आणि जून, जुलै, ऑगस्ट हे महिने तुम्ही झोपेचं खोबरं होणार याची तयारी ठेवा. म्हणजे म्हणजे तू म्हटला जसं म्हटलास की I C सीचा जो वर्ल्ड कप आहे टी ट्वेंटी तो अमेरिकेत आहे, इंडियाच्या मॅचेस सकाळी दहाला आहेत अमेरिकेच्या वेळेनुसार, आपल्याकडे प्राईम टाईम असेल.
म्हणजे
पण जर तुम्ही Football चे फॅन असाल तर तुम्हाला साधारणतः जून तेरा ते जुलै चौदा हा जो पिरियड आहे त्यात जर्मनीमध्ये युरो होणार आहेत आणि त्याच वेळेला अमेरिकेमध्ये Copa America होणार आहे. म्हणजे अनेक लोक त्या मॅचेस बघत नाहीत, पण जर का तुम्हाला असं असेल की मेस्सी परत एकदा शेवटची ट्रॉफी जिंकतो का, रोनाल्डो परत एकदा शेवटची ट्रॉफी जिंकतो का पोर्तुगाल बरोबर, हे जर तुम्हाला बघायचं असेल ना तर तुम्ही झोपेचं खोबरं करायची तयारी नक्की ठेवून घ्या जून जुलै महिन्यामध्ये.
हे झालं जागतिक क्रीडा क्षेत्राचं, सामान्य क्रीडा फॅनसाठी.
करेक्ट.
तुमचे स्पोर्ट्स कट्टाचे प्लॅन्स काय आहेत?
स्पोर्ट्स कट्टाचे प्लॅन तुम्ही जसं आम्हाला सांगताय की बाबा वेगवेगळ्या खेळांमधल्या लोकांना घेऊन या, आपण कबड्डीमधले शुभम आणि आदित्य शिंदे जे रत्नागिरीचे आहेत, जे बंगाल वॉरियर्सकडनं खेळतात, त्यांचा एपिसोड आपण मागच्या वर्षात केलेला आहे. नवीन वर्षात कबड्डीचा अजून तुम्ही जे काही आम्हाला गेस्ट सांगितलं की बाबा ह्या दोघांना घेऊन या, या तिघांना घेऊन या, त्यांच्याबरोबर आम्ही इंटरव्ह्यू करायचा नक्की प्रयत्न करू. त्यानंतर अंडर नाईन्टीनचं तुम्ही सांगताय सचिन धसला घेऊन या, त्याची अवेलेबिलिटी बघून तोही नक्कीच घेऊन येऊ. आणि मुळात म्हणजे सी सी बी केचं sports katta ज्या कारणासाठी केलं, बाकीच्या खेळांवरतीही लक्ष देता यावं.
चोवीस मध्ये तुमच्या ताटात काय वाढून ठेवलं सांगितलंस, पण अखेर वर्षाची नांदी पुन्हा एकदा cricket नी होणार आहे. New years taste match आहे, तो फायनल फ्रंटियरचा तर बट्ट्याबोळ झालेला आहे.
<laughs>
ओके, पण तुला काय वाटतं मॉन्टी, भारत सिरीज न हरता परत येऊ शकेल का?
म्हणजे पहिल्या मॅचमध्ये ज्या प्रकारे मॅच संपली ते बघतात किंचित म्हणजे थोडंसं का होईना अवघड वाटतंय, पण मुद्दा हाच आहे की बाबा टीममध्ये कपॅबिलिटी आहे का, तर ती नक्की आहे. परत आवेश खानला ॲड केलं, त्याला नक्की खेळणार, त्याला संधी मिळणार का प्रसिद्ध कृष्णाला एक अजून एक संधी मिळणार, हा एक प्रश्न आहे. रवींद्र जडेजानी प्रॅक्टिस चालू केली आहे, तो मॅचसाठी अवेलेबल आहे असं आत्ता म्हणतायत, ती काही खबर आली आहे का तुझ्याकडे?
नाही, मी New Year मोडमध्ये होतो, त्याच्यामुळे ते दोन तारखेला समजेल होपफुली. मला फक्त आत्ता असं वाटतं की तू जे आत्ता बॉलर्सची नावं घेतलीस तर भारताच्या पराभवाचं खापर हे प्रसिद्ध कृष्णावर फोडण्यात पॉइंट नाही, कारण आता Rohit Sharma ने देखील सांगितलं त्याच्यात काहीतरी आहे म्हणून आम्ही त्याला खेळवलं.
करेक्ट.
पहिल्या मॅचचं प्रेशर तो सोकीन नाही करू शकला, पण आम्ही त्याला बॅक करू असं त्याचं म्हणणं आहे.
खरंच ते प्रत्यक्षात उतरतंय का ते आपल्याला बघावं लागेल. माझा मुद्दा असा आहे की तुमचे जे टॉप सहा आहेत त्यातले तीन खेळाडू यशस्वी जयस्वाल, शुभमन गिल, श्रेयस अय्यर हेच दक्षिण आफ्रिकेत पहिल्यांदा टेस्ट मॅच खेळत होते. ते त्यांना झेपलं नाही आपण बघितलं. Rohit Sharma चे दक्षिण आफ्रिकेतले नंबर्स हे साध्या मराठीत म्हणायचं तर फॉरगेटेबल आहेत, ते तसंच राहिलं. जर सहा मधले तुमचे चार बॅटर्स पहिले हे काही करू न शकणारे असतील तर काय होणार संघाचं ते आपण बघितलं. त्यामुळे जसं मागच्या म्हणजे सिरीज प्रिव्ह्यू मध्ये aditya joshi म्हणत होता, आपण आपण म्हणतो ना, तो मला तुम्हाला ते जमत नाही, म्हणजे भारताचा संघ असं मला म्हणणं प्रस्तुत वाटतं, फॅन्सच्या दृष्टीने मी समजू शकतो.
हां,
तर आपण सगळं केलेलं आहे, आपण सगळं करू शकतो, हे जे आहे प्रत्यक्षात काय होतं ते आपण बघितलं.
येस
भारताला श्रीलंकेकडून धडा घेण्यासारखं आहे. दोन हजार अकरा साली श्रीलंका जेव्हा दक्षिण आफ्रिकेत गेली तेव्हा पहिली टेस्ट मॅच अशीच सपाटून मार खाल्ला तीन दिवसात. दुसऱ्या टेस्ट मॅचमध्ये संगकारा, समरवीरा सगळ्यांनी एकत्र मिळून संघाला विजयश्री खेचून आणली होती. आणि परत तेच की तू जे म्हणलास केपेबल आहे भारतीय संघ, पण तो पेपर आल्यानंतर तो सोडवताना गडबड होते, ती गडबड जर नाही झाली काहीतरी चमत्कार झाला.
<laughs>
राहता राहिला मुद्दा रवींद्र जाडेजाचा.
येस
रवींद्र जाडेजाचं सेना कंट्रीज मधलं रेकॉर्ड ॲज अ बॅटर हे सर्वोत्कृष्ट आहे. विराट कोहली नंतर चांगले नंबर्स रवींद्र जाडेजाचे असू शकतील असं मला आत्ता वाटतंय. पण रवींद्र जाडेजा दक्षिण आफ्रिकेत एकच टेस्ट मॅच खेळलाय दहा वर्षात, त्याच्यामुळे त्याच्या बॅटिंगवर भारताची भिस्त राहून चालणार आहे का हा मुद्दा आहे.
येस
आणि बॉलिंगमध्ये तुझे नाव घेतलं नाहीस, शार्दुल ठाकूर जे वर्ल्ड कपमध्ये होतं तेच आत्ता होत चाललंय, की खरंच त्याची जागा जस्टिफाईड आहे का, तुला काय वाटतंय?
म्हणजे पहिल्या इनिंगमध्ये त्यांनी थोडीशी जी काही बॅटिंग केली तेव्हा असं वाटत होतं की बाबा ठीक आहे, आठ नंबरला बॅट्समन किंवा बॅटिंग करू शकणारा खेळाडू आहे, पण ज्या प्रकारे तो आउट झाला ना त्या प्रकारे परत प्रश्नचिन्ह येऊ शकतं की बाबा जर का तुला आठ नंबरवरती तू बॅटिंग करू शकतोस म्हणून घेतलंय, परिस्थिती तू ओळखली हवी, ओळखायला हवीस आणि त्या प्रकारे शॉट खेळायला हवास, असं बाहेरून बघताना तरी चित्र वाटू शकतं की बाबा ज्या प्रकारे तो आउट झाला, म्हणजे एक सॉफ्ट डिसमिसल जे आपण म्हणतो,
पण त्यावर मला थोडासा मी शार्दुलच्या बाजूने, कारण काय त्याला कपाळावर जे सुजलं होतं बाउन्सर लागल्यानंतर, त्याच्यामुळे ते
हां, म्हणजे तर स्क्रूज ढिला झाल्यावरती
आणि म्हणजे ते अवघड होतं, म्हणजे ऑन अ सिरियस नोट की त्या हादऱ्यातून सावरत परत जो आधी टच दिसत होता ते अवघड वाटतंय.
येस
माझा मुद्दा आहे शार्दुल ठाकूर हा बॅकअप बॉलर म्हणून, म्हणजे आत्ता जर आवेश खानला ऍड केलं असेल तर तो चौथा पेसर शार्दुलच्या जागी खेळवायचा का म्हणून ऍड केलंय की काय, अशी माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकते.
मला वाटतंय की जर का म्हणजे आपण वर्ल्ड कपच्या तेव्हा जे म्हटलं होतं बघ की Rohit Sharma आणि टीम मॅनेजमेंट प्लेयर्सना बॅक करतंय, जे आपण श्रेयस अय्यरच्या बाबतीत म्हटलं, के एल राहुलच्या बाबतीत म्हटलं, जर का त्याला बॅक करायचं ठरवलं तर त्याला अजून एक ही संधी द्यावी. मान्य आहे की तुम्ही इथे सिरीज जिंकू शकणार नाही, तुम्हाला चान्स आहे जास्तीत जास्त सिरीज सॅल्वेज करायचा, पण तुम्हाला ह्याच्यातून लक्षात येऊ शकतं की बाबा की शार्दूल ठाकूरला वेळ आल्यावरती तुम्ही खरंच त्याच्यावरती भिस्त दाखवू शकता का, तर त्या दृष्टिकोनातून मला वाटतं त्याला बॅक करायला हरकत नाही. पण परत कंडिशन्सवरून आपण टीम मॅनेजमेंट आपला कुठलाही निर्णय घ्यायला समर्थ आहे असं मला वाटतं.
येस, आणि परत तेच म्हणजे की ह्या टेस्ट मॅचमुळे हे वर्ष, जेवढं हे वर्ष भारतीय पुरुष cricket संघासाठी टी ट्वेंटी वर्ल्ड कपचं वर्ष आहे, त्याहून मोठं टेस्ट क्रिकेटचं वर्ष आहे. कारण काय, ही टेस्ट मॅच झाली की जानेवारी ते मार्चमध्ये इंग्लंड भारतात येणारे पाच टेस्ट मॅचसाठी, त्याच्यानंतर येणार I P L, मग येणार T twenty world cup, त्याच्यानंतर भारत जाणार आहे श्रीलंकेत तीन ओडीआय टी ट्वेंटीसाठी, मग बांगलादेश विरुद्ध दोन टेस्ट मॅचेस आहेत, न्यूझीलंड विरुद्ध भारतामध्ये तीन टेस्ट मॅचेस आहेत आणि वर्षाच्या शेवटी ऑस्ट्रेलिया दौरा आहे पाच टेस्ट मॅचेसचा.
World cup.
त्याच्यामुळे या वर्षाच्या शेवटी Rohit Sharma टेस्ट कॅप्टन असतो का किंवा Rohit Sharma इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये राहणार का, अजून कोण राहणार राहणार नाही, ही गोष्टही क्रीडा फॅन्ससाठी माझ्या दृष्टीने उत्कंठावर्धक असू शकेल. म्हणजे जेवढं वर्ष जेवढं लक्ष वर्षाच्या पहिल्या हाफमध्ये लोकसभा निवडणुकीकडे, तेवढंच लक्ष कदाचित भारतीय संघातील होणाऱ्या बदलांकडे असेल असं वाटतं.
येस अमोल, तू म्हटलास की बाबा क्रिकेटसाठीचं का महत्त्वाचं वर्ष आहे, Olympics चं वर्ष आहे, युरो आणि Copa America चं वर्ष आहे. जर का जागतिक खेळांचा विचार केला, grand slams, golf tournaments, Formula One हे सगळं होत राहतं, भारतीय मातीतले खेळ होत राहतात, त्याच्यावरती आम्ही नक्कीच काहीतरी करायचा प्रयत्न करूच आहेत आणखीन. पण दोन हजार चोवीसमध्ये जरी आपण आलो असलो तरी दोन हजार तेवीसची पाटी कोरी ठेवून चालत नाही, कारण त्या वर्षातून जे काही तुमचे धडे आहेत ते जर का तुम्ही घेतले नाहीत तर मग पहिले पाडे पंचावन्न होतात. फारच गणिताकडे आपण किंवा शाळेकडे गेलो, पाटी कोरी पहिले पाडे पंचावन्न, तर तसं नको करायला. पण दोन हजार तेवीसमधलं तुमच्या दृष्टीने मोठी हायलाईट काय होती ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही कुठल्या एका स्पर्धेकडे किंवा कुठल्या एका खेळाकडे बघताय, तुमच्या दृष्टीने कशावर नजर ठेवली पाहिजे तेही आम्हाला सांगा. कुठे सांगाल तर कमेंट्समध्ये, इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर, यूट्यूब सगळीकडे कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती कमेंट करून सांगा. तुम्हाला sports कट्टावरती अजून कुठल्या प्रकारचा कंटेंट बघायला आवडेल हे सांगा, किंवा sportscha kida हा जो आपला सेगमेंट आहे त्याच्यात कुठल्या नॉन cricket पर्सनॅलिटी असतील ज्यांच्यासोबत आम्ही गप्पा मारत असं तुम्हाला वाटतं तेही आम्हाला कळवा. क्रिकेटचे पर्सनॅलिटीज तर आहेतच, त्याबाबत कुठलाच वाद नाही आहे, पण बाकी खेळांकडेही कोणी चांगली कामगिरी करत असेल तर तेही आपण नक्कीच प्रयत्न करून त्यांच्याशी गप्पा मारूयात. तर मला वाटतं नवीन वर्षाची सुरुवात इथेच तर करावी श्री गणेशा.
नवीन वर्ष शॉर्ट, स्वीट आणि सक्सेसफुल हे राहावं भारतीय क्रीडा क्षेत्रासाठी. या नोटवर माझ्या मते हरकत नाही थांबायला.
येस, नक्की. तर आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. पुन्हा एकदा तेच कमेंट्समध्ये कळवा कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती. तर आत्ता मात्र आम्ही थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा आणि आमची वाट पाहत राहा.
बघत राहा, पाहत राहा.
आणि पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.